बाप्पाला उमरडमध्ये सोडलं मित्रांनो आणि आता घरी आलोय. इकडे चिली पिली बघितल्या कार्तिकी म्हणाली आली की हे पोरांना आता कार्टून लावून दिलंय बरं का. आता बघा त्यांना बोलवतो मी बा. पोरांनो, ए पोरांनो कुठे गेली? अ कार्टून लावलंय, चला.
करतात व्यायाम करू दे की,
आम्ही आम करतोय.
आ एम करताय वय, आणि तुम्ही कुठं कुसताय?
लगेच आलाय.
चला कार्टून बघत बसा.
हा.
हा चला, कार्टून लावलंय. कसा एम करताय? कोण प्रियंका करते काय? करून दाखवते काय?
नाही, आम्ही त्याच्यावर बघतोय.
मग होय तू करून दाखवते काय?
नाही, ते
उड्या हाण.
पंचवीस, आता पंचवीस, पंचवीस.
करतात.
आता चौथा प्रकार.
कसं कसं करताय?
पंचवीस.
करा बरं.
फोर टू वन गो.
हा
तसं नाही गे, असं टू, असं थ्री फोर.
घालचान प्रियंका तोंडा बुकाड एखादं माझी बायको आहे अदोगर ठेवून जाण.
तुम्ही इथं.
अहो तुझं काय रे बाबा, तुझं काय आहे? काय खातोय सकाळ सकाळ? तुला हे रोज लागतं बरं का. बघा ते चालू असतंय. वाघ तर काय माझा झोपलाय, उठलाच नाही. चला आता मी आंघोळ करतो. आता इकडं भावाची आंघोळ झाली.
मी तुमच्या सोबत करू.
बाप्पा आंघोळ झाली, झाला फ्रेश? ओके. इकडं तयार झालं ना. आम्हाला सकाळ सकाळ आज जायचंय एका जाग्यावर. कुठं? गावाकडे जायचंय. गावाकडे चाललोय. बाकी गँग इथंच ठेवायचंय. इकडं प्रियंका तू काय करते? आणि प्रियंका सकाळ दूध अजून आलं नाही, मी दूध पिशवी आणून दिली आता हिला. पोहे करते, आम्हाला जायचंय म्हणून.
करायचं ना.
आ हा चहा चहा कर, दूध ते क्रीम गोल्ड हे दे खाय. अ बा बाटुल्या माझा बाटुल्या. काय खाता या?
हा, खाता.
हा पॉलिश करता होय. मग काय सकाळ तिकडं कोपरा जाऊन कोपरा सोडून काय खाताय मग? अवघड आहे. ए बाप्पा मी करतो आंघोळ, उरकतो लगेच. आंघोळ झाली मस्त पैकी. इकडं मावल्या काय करतोय? खारी खाते मोबाईल बघ बघ. तू काय करते या? मुचून घेते या. हा इकडं प्रियंकाच काय चालू आहे? प्रियंकाने पोहा केला. हा हे बघा पोहा केला. आणि इकडं वहिनीने काल खायला आणलेलं आहे. हा
तुम्ही चहा प्यायला?
कोण चहा नाही, ही मी क्रीम गोल्ड खाणार आहे.
नाही.
वहिनीने क्रीम गोल्ड आणलेलं माझ्या भावाने.
चहा खारे खावा चहा.
ही चहा बरोबर क्रीम गोल्ड दूध ते दे मला थोडं.
दूध लेकरांना राहू द्या.
दूध नाही ही म्हणा.
ते चहा खा.
हा दूध येईन की आता नऊ वाजता. हे आता तात्पुरतं दुकानावरून आणलंय. चल ते पोहे ते आण चहा. तिकडे मी बसतोय. हे झालं तुझं नाश्ता केला का तो? काय दाखव दाखव, काय दाखवतो दाखव.
Good morning.
आप तो बोलोगे नहीं, सोचा मैं ही बोल दूं।
बारक्या पोरांना करतोय. अयो हा, चला इकडं पप्पा तयार झालाय. इकडं वहिनी, वहिनीला इथं ठेवायचं मी.
हा मग
वहिनी हा हा आणि ते सांगितलंय पांडूला, सागर मोठ्या गाडी समधी फॅमिली जिंतीला सोडून बाप्पाला मी तिथं सोडून मी रिटर्न येणार आहे.
माघारी यायचंय परत, ते गेट टुगेदरला चाललोय मी.
प्रियंका काळजी घे, पोरांना नीटली हे जप. का दहा पाच रुपये देऊ का जवळ?
नको.
हा नको म्हणते असं मोबाईलमध्ये, आणि मोबाईल असा बंद केला ठीक आहे म्हणलं की असेल धरते गचोर बघू म्हणते.
अहो, नाही सांगा की ह्यांना.
द्या लवकर, द्या लवकर. काल अंगाव आलती माझ्या,
ह्यांनी सांगितलं होतं.
त्यांच्यासाठी तब्येत वाढवली का?
अंगाव ही आलती माझ्या अंगाव.
ह्यांनी सांगितलं होतं ह्यांना
त्यामुळे तब्येत वाढवली का?
मला म्हणले नाही अगं सोड म्हणली, जास्त बोलायचं नाही म्हणली.
लाकडाने मी तरी अर्ध्या
हा
अहो येणं चालू यार.
बरं ऐक,
हा दम देतो काय आठ वाजून.
तुझी गाडी अशी
आता डिक्स पुलाकडे आलोय बा, फायनल निघलोय. पण एवढं पाणी इकडं हे बघितलं, नदी अख्खी भरली आहे डिक्स पूल. हो का समजा पाणी आहे, तर छान वाटतंय वातावरण. चला आता डायरेक्ट ताईपाशी जायचं का पुढं जायचं?
डायरेक्ट
डायरेक्ट जायचं या ताईकड नंतर. हो पाणी बघितलं, आता पुलाकडं आलो, रील्स बनवू आता. यायचं का? होय
मला माहितीये
यायचंय.
बघितलं कुठं बघितलं तो व्हिडिओ मध्ये?
व्हिडिओ मध्ये.
होय घरी आली आता बघितलं का? मेजरची तीन आणि इथं केशवची ही तीन, माझी तीन, पांडूची दोन. किती ती सारी सांगा?
अकरा.
अकरा.
<laughs> या ठोक्यातच सांगते लागा.
पाठ करून ठेवले तर अजून किती पाहिजेत?
अहो, किती पाहिजे?
अजून किती तुम्हाला वाटतंय आम्हाला भाऊ बहीण असावं? आम्ही एक एकटं एकटं वाटतंय. असून काय उपयोग आहे, कोणच नाही जवळ. ही मोठी समस्या येणार आहे.
कुठे चाललाय?
दादा इकडं बसलं तर हे करते तर काय सुईंद्वारा ह्या वयात. अरे नाही आलं आपा येणार परचला दारा दादा द्वारा वाहतात त्यातनं बघा.
म्हातारं लग्न आणलं.
हे अजून पण म्हातारी माणसं धंदा काटे इकडं. आणि घर हे आपलं, इकडं घराला कुलूप आहे, डिश पण वर आहे. इकडं पाणी टाकी झाली बरं का मित्रांनो. आता बघितलं का शाळेकडं, ही शाळा आहे मराठी, पाणी टाकी बांधली. चला आता जातो मी. ए, जाऊ का किशोर? मी जमतंय.
चालतंय का मग?
हे आपलं बघा दारातलं रामफळ केवढं झालं बघितलं. ही घरचं मी मी लावलं, हे बारकं होतं तेव्हा इथं.
रामफळ आहे काय काय वांजूट आहे. अरे ह्याला काय जे नाही आणि रामफळ काय लावतो तू?
वांजुट आहे केशवा ही वांजुट. म्हणजे चला तर तिकडं रेल्वे लाईन देव फेव बोगदा हे झालाय समजा, पाण्याची टाकी शाळा इकडं घर हे चुलत्याचं इकडं सारा. चला आता निघालो मी.
आता मी आता मी मेलेलं सांगितलं बरं का, असं मुंडी वर करून कसं मारतात मला एवढं काय कळतं आईला कोण बघते का रे? बघतो थांब थांबा थांबा, पाय पाय गुटला रे शिफ्टी खाली आई गेले. थांबा थांबा थांबा, एक डोळ्याने बघतोय मी बरं का, पण कोणच लक्ष द्या नाही आणि कोणाला घेणं देणं म्हणते. बरं झालं मेलं देताना फेकून आई गेलं, उठलेलं बरं.
Good morning. ए झाली झोप?
काय
तू गुडाला का लय लवकर उठला या, झोप आली नाही होय तुला? सकाळ सकाळ उठून बसला.
पप्पा
हे बघ राधू अजून हातुरणातच आहे. ओ डुग्या उठला रे. आता काय काय म्हणा, ओ म्हणाले कसे नाटक करते बघ, एका डोळ्याने बघते तक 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 तक.
पप्पा पप्पा, मी गुड्डीच्या अगोदर झोपली, ती उठली होती पण आज नाही एकदा झोपली.
हा होय का? हा आणि तू कुठं? तू काय डोळ्याच्या दिसतोय लागा, कोण उठून बसतोय या? हा अगं इकडे अगं माऊली आहे का? माऊली टेन्शनच घेत नाही कोणाचं. तुम्ही कसे का असताना इकडे ओमा ओम्या पण माऊली माऊली रे झोपला रे. अहो आमचा ओम्या बघितलं आता. अय अय ह्याला किती काय करा हे उठत नसत.
आई
हो बघितलं, हो उलटून बसला माऊल्या. तर काय माऊली हो, खूप बारकुल्या बुटुल्या माऊल्याच्या. झाली झोप? हा मग झोप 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 झोप. हो हो ही उठून बसले चिली पिली. कसं व्हायचं र?
आमच्या डोळ्यात झोप गेली नाही.
झोप गेली नाही डोळ्यातली अजून? बरं बरं, काय डोळ्यात ड्रॉप टाकून झोपायचं? टाकू काय डोळ्यात ड्रॉप?
काय माहिती.
तुझं काय चालू आहे का? काय चालू आहे? काय शावर धुवून काढ. इकडं काय चालू आहे? वहिनी इस्त्री, वहिनी इस्त्री करतात. मामा झाडून खूप पाहिलं सांगितलं. तू काय करतोय? डाई करून बसलाय.
यार ही पोट दिसतंय.
हा मग काय. हा हे इकडं आला बघितलं का?
त्याला एकदा उठवलं की उठून बसते ते.
उठून बसतो बरं. आमचा मामा नाही घरी. <laughs>